युवा सेनेची सोलापूर शहर आणि जिल्हा जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्हा युवा सेनेकडून मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. युवा सेनेचे विभागीय सचिव अक्षय ढोबळे, जिल्हा विस्तारक उत्तम ऐवळे तसंच लोकसभा विस्तारक सिद्धाराम शिलवंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पद्मशाली चौकातील शिवसेनेच्या कार्यालयात झालेल्या जिल्हा आढावा बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्वाधिक आमदार निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. तसंच सोलापूर शहर जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी सुद्धा जाहीर करण्यात आली. या बैठकीला युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, शहर प्रमुख विठ्ठल वानकर, महानगर क्षेत्र प्रमुख विष्णू कारमपुरी, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, जिल्हा सचिव मल्लीनाथ कारमपुरी, जिल्हा कॉलेज कक्ष अधिकारी तुषार आवताडे, जिल्हा सोशल मीडिया समन्वयक अजित स्वामी, दक्षिण सोलापूर तालुका प्रमुख आनंदकुमार थोरात, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.